भारतीय महिला क्रिकेट संघानं आज दाखवलं. भारतीय महिला क्रिकेट संघाला सलाम. तिच्या हातात बॅट असो वा जबाबदारीचा डोंगर, ती प्रत्येक आव्हानाला तोंड देते. आजची विजयगाथा ही फक्त क्रिकेटची नाही, ती प्रत्येक भारतीय स्त्रीच्या सामर्थ्याची कहाणी आहे. घरातून मैदानापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. पण तिच्या नजरेत "मी करू शकते" हा आत्मविश्वास कायम होता. तिला फक्त एक संधी हवी होती आणि तिने संपूर्ण जगाला दाखवून दिलं, विश्वास ठेवा, स्त्रिया कमकुवत नाहीत. हा विजय म्हणजे प्रत्येक त्या मुलीचा अभिमान आहे, जिचं स्वप्न समाजाने लहान मानलं होतं. तिच्या प्रत्येक चौकारात आहे मेहनतीचं तेज आणि प्रत्येक विकेटमध्ये आहे संघर्षाची कहाणी. भारतीय महिला क्रिकेट संघानं आज दाखवलं, विश्वास ठेवा, ती जिंकेलच. हा फक्त खेळ नाही, ही प्रेरणा आहे प्रत्येक क्षेत्रात झुंज देणाऱ्या स्त्रियांसाठी. त्या प्रत्येक आईसाठी जी आपल्या मुलीच्या स्वप्नांना उंच भरारी द्यायला धजते. त्या प्रत्येक बहिणीसाठी जी प्रत्येक अपयशानंतर पुन्हा उभी राहते. हा विजय म्हणजे "तू करू शकतेस" या शब्दाचं सजीव उदाहरण आहे. भारताची प्रत्येक स्त्री आज अभिमानाने म्हणते, ही माझीही विजयगाथा आहे. जय हो भारतीय महिला क्रिकेट संघाची!